प्राप्त झालाय. कथा श्रवण करण्यासाठी निस्सीम पुण्य लागतं. कथा श्रवण विदाऊट पुण्याची होत नाही. आणि लोकांचा परमार्थाकडे बघण्याचा पहिल्या दिवसाचा दृष्टिकोन जरा विभिन्न असतो. संसाराच्या दृष्टीने जर विचार केला ना तर माणसाला असं वाटतं सगळ्यात पहिले गावात माझी पेरणी झाली पाहिजे, गावात सगळ्यात पहिले माझा बंगला बांधला गेला पाहिजे, यावर्षी तुळशीचं लग्न लागलं की पहिले माझ्या मुलाचं माझ्या मुलीचं लग्न लागलं पाहिजे, याच्यासाठी त्याचा जोर असतो. पण परमार्थाकडे पहिल्या दिवसाकडे बघण्यासाठी जरा दृष्टिकोन लोकांचा विभिन्न आहे. पण सांगू का तुम्हाला, ज्याला पहिल्या दिवसाची भूमिका कळाली त्याला सात दिवसाची कथा कळते. कारण पहिल्या दिवसामध्येच त्या ग्रंथाचं महात्म्य, त्या ग्रंथापासून काय मिळणार आहे, त्या ग्रंथाची बैठक काय आहे, त्या ग्रंथाचा अनुबंध चतुष्टय काय आहे हा आपल्याला कळत असतो. म्हणून पहिला दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. आजचा पहिला दिवस म्हणजे सर्वसामान्य दिवस नाही आहे. पहिला दिवस म्हणजे तुमच्याकडे जेवण वाढताना पहिल्यांदा काय वाढतात? तुमच्याकडे काय वाढतात? तुम्हाला माझी भाषा कळते ना? मी मराठीतच बोलतोय. आमच्याकडे माणसं मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे कसं आहे? हा हा म्हणजे सारखंच आहे हो. मग मला सांगा, पहिल्यांदा काय वाढतात तुमच्याकडे पत्रवाडीवर? हा, मीठ, गोड. संध्याकाळी मीठ म्हणत नसतात, गोड, ठीक आहे. पण मीठ नाही वाढत, मीठ वाढण्याच्या आधी काहीतरी वाढतात. पत्रवाडी किंवा केळीचं पान किंवा ताट. ताटच जर वाढलं नाही तर मीठ कशावर घेणार? हातात. पहिले पत्रवाडी वाढतात. तसं आजचा पहिला दिवस म्हणजे पत्रवाडीचा दिवस आहे. उद्यापासून व्यंजनं वाटल्या जाणार आहेत, पण ज्याच्या हातात पत्रवाडीच नाही आली त्याला व्यंजनं काय सापडतील? म्हणून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. असो जाऊ द्या, जरी इथे बसून ऐकत नसतील तरी लाईव्ह मोबाईलवर बघत असतील, गावातल्या लोकांनी लिंक सोडली असेल त्यांना. असो, शिवमहापुराण हे जीवनामध्ये अलौकिकता प्रदान करून देत आहे, माणसाला शिवपरायण बनवतंय. जीवन जगत असताना जीवाची सार्थकता जर कशात असेल तर भगवंताच्या अनुभूतीमध्ये आहे. भगवंताची अनुभूती जिथपर्यंत जीवनामध्ये होत नाही तिथपर्यंत हे जीवन परिपूर्ण आहे असं आपल्याला कधीच म्हणता येत नाही.
म्हणून कथा का श्रवण करायची? कथा भगवंताला प्राप्त करण्याच्या दृष्टीने श्रवण करायची. भगवंतावर प्रेम होण्याचे दोन साधन आहेत, एक दर्शन आणि दुसरं श्रवण. दर्शनाने त्या भगवंताचं स्वरूप लक्षण लक्षात येतं आणि श्रवण केल्यानंतर आपल्याला त्याचा परिचय कळतो, त्याचा स्वभाव कळतो. एखाद्या सर्वसामान्य माणसालाही कळण्यासाठी आपल्याला दोन गोष्टीमध्ये, दोन भूमिकेमधून जावं लागतं. एक तर त्याला बघितलेलं पाहिजे, नाहीतर त्याचं काहीतरी आपण त्याचं वर्णन तरी आपल्या कानाने ऐकलेलं पाहिजे. जर आपण त्याचं वर्णन कानाने ऐकलं नसेल आणि आपण त्याला जर बघितलं नसेल तर त्याचा आणि आपला जर परिचय नसेल तर कधी कधी आपलं त्याच्याशी वागणूक बदलून जाते. एक मुलगा आणि मुलगी बसमध्ये कॉलेजला जाताना प्रवास करत होते. मुलगी एका गावातून बसली आणि तिच्या शेजारची सीट बसमध्ये खाली आहे. दुसऱ्या गावातून एक मुलगा बसला आणि तो मुलगा बसल्यानंतर तो मुलगा म्हटला, थोडी जागा दे ना. सीटवर बॅग ठेवली. तेव्हा ती मुलगी म्हटली, नाही आता माझी मैत्रीण येणार आहे, लगेच पुढच्या स्टॉपला माझी मैत्रीण येणार आहे. तो म्हटला ठीक आहे, पहिलेच रिझर्व करून ठेवली, हल्ली मुलीचंच जास्त चालतं. म्हणून तो बिचारा मागे जाऊन उभे राहिला उभा राहिला. पण तिची मैत्रीण त्या दिवशी बसली नाही. त्या एकाच कॉलेजमध्ये ते उतरलेत. पण उतरत असताना त्याचं डोकं सरकलं आणि तो म्हटला, का गं मी बसायला जागा मागितली तर मला दिली नाही, माझी मैत्रीण येते म्हणून माझ्याशी खोटं बोलली. दोघांचे चांगले वादविवाद झालेत आणि तोच मुलगा दुसऱ्या दिवशी तिला नवरदेव म्हणून बघायला आला आणि तोच मुलगा महिन्यानंतर तिचा पती झाला. मला सांगा, हे जर पहिले तिला कळालं असतं की हाच माझा पती होणार आहे तर त्या मुलीने बॅग ठेवली असती का त्याला बसायला जागा दिली असती? बोला पटकन. त्याला बसायला पहिले जागा दिली असती, मैत्रीण मैत्रीण नंतर पहिले त्याला जागा दिली असती. पण परिचय नव्हता ना की हाच माझा पती होणार आहे, हेच मला नंतर जीवनसाथी मिळणार आहे, हे तिला माहिती नव्हतं. याचा अर्थ असा आहे की त्याचा आपल्याला ज्ञान नव्हतं. तसं भगवंताचं ज्ञान जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आपल्या जीवनामध्ये त्या भगवंतावर प्रेम होत नाही. आणि प्रेम होण्यासाठी ज्ञान होणं अत्यंत गरजेचं आहे आणि ज्ञान होण्यासाठी श्रवण भक्ती अत्यंत गरजेची आहे. म्हणून आपल्याला शिवपुराण ऐकायचं आहे.
तो देव कुठे राहतो, त्याचा स्वभाव काय आहे, तो काय कार्य करतो, हे कळण्यासाठी आपल्याला भगवंताचं श्रवण करायचं आहे. नाहीतर रुद्रकल्पात झालेली कथा आजही आपल्याला ऐकण्याची गरज काय? आपण कालचा पेपर आज वाचत नाही, रद्दीमध्ये टाकला जातो तो पेपर. मागच्या सप्ताहातलं साप्ताहिक आपण आज वाचत नाही, मागच्या महिन्यातलं मासिक आपण आज वाचत नाही, पण रुद्रकल्पात लिहिलेली कथा आपण आजही ऐकतो, हे त्याचं विशेषत्व आहे. एखादी महिला जर रोज रोज तेच तेच गप्पा मारायला लागले तर आपण म्हणत असतो काय लावलं तेच ते घराणं, दुसरं काहीतरी सांग. पण कथा तीच असल्यानंतरही आपल्याला ऐकावीशी वाटते. का? कारण कथेचं स्वरूप नित्य नूतन असतं. कथा ती कथाच आहे. आणि म्हणून शिवपुराण आपल्याला ऐकायचंय. हा अलौकिक पुराणाने प्रभू परायण, तर त्याला शिवपुराणाचा आधार घ्यावा लागेल. आपण सध्या हल्ली एक परायण झालेलो आहोत, ज्याचं नाव आहे संसार परायण. काही लोक भोजन परायण, काही लोक निद्रा परायण, काही लोक I P L परायण, काही लोक टी व्ही परायण, काही लोक व्हॉट्सअप परायण, काही लोक लुडो पुरा परायण. पण याच्यातून निघून आपल्याला शिवपरायण व्हायचंय, म्हणून शिवकथा ऐकायची. माणसं आजकाल ज्याचा ध्यास करतात, सातत्य त्याचं ज्याच्यामध्ये असतं, माणसं त्या तेच स्वप्नामध्ये बडबड करत असतात. तिकडे ते पैसे कमवतात क्रिकेटवर, आणि आपण इकडे आपला वेळ आणि डाटा फुकट वाया घालवतो. ते बघितल्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय प्राप्त होणार आहे? पण जीवाची दशा बघा ना तुम्ही. म्हणून कलियुगातल्या जीवाला भक्तिपरायण व्हायचं असेल, शिवपरायण व्हायचं असेल तर त्याला भगवंताच्या कथेचा आधार घ्यावाच लागतो. आणि कथा सहज प्राप्त होत नाही. कथा प्राप्त होण्यासाठी, या मंडपाकडे पाय येण्यासाठी पुण्याचा उदय लागतो, अन्यथा कथा प्राप्त होत नाही. ज्ञानोबाराय म्हटले, बहुत सुकृताची जोडी, हा बहुत सुकृताची जोडी,
जोडी बहुत सुकृताची जोडी, जोडी बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. अनेक जन्माचं सुकृत जेव्हा उदयाला येतं तेव्हा देव आवडतो, नाही तर माणसाला देव आवडत नाही. देव आवडण्यासाठी सुकृतच लागतं आणि म्हणून ते सुकृत आपल्याला या मंडपापर्यंत घेऊन आलंय. उद्धाराच्या हेतूने आपण सगळेजण या ठिकाणी येऊन बसलो. शिवमहापुराण कथा, त्या ठिकाणी सूतजी महाराज ज्या कथेचे वक्ते आहेत. सूतजी महाराज कोण आहेत? तर सूतजी महाराज हे व्यासजींचे शिष्य आहेत, ज्यांनी ते ज्ञान आत्मदर्शन केलंय, ज्या दर ज्या ज्ञानाचं त्यांनी जीवनामध्ये उतरवलंय ते ज्ञान, आणि त्यांना डायरेक्ट व्यासजींकडून ते ज्ञान मिळालं. आपल्यालाही काही गोष्टीचं ज्ञान असतं, पण ते ज्ञान आपलं वाचून असतं, पुस्तकी ज्ञान असतं. ते पुस्तकी ज्ञान विभिन्न आणि गुरुमुखातून आलेलं ज्ञान वेगळं. आळंदी पंढरपूरचं महत्त्व आपण ऐकलेलं असतं आणि ऐकल्यानंतर मग आपण लोकांनाही सांगतो, पण आपण बघितलेलं नसतं. ज्या दिवशी आपण पंढरपूर आणि आळंदी प्रत्यक्ष बघू ना, त्या दिवशी आपला सांगण्याचा भाव बदलेल. तसं शिवपुराण जगणारे सूतजी महाराज आहेत, शिवपुराणांच्या तत्वांना जगणारे सूतजी महाराज आहेत. म्हणून सूतजी महाराजांना शौनकादिक संतांनी शब्द वापरत असताना फार गोड शब्द वापरलेले आहेत. हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांत विप्रभो आख्याही मे कथा सारम पुराण आलोय. हो, सगळ्या.